ज्येष्ठ नेते सीताराम पाटील गायकर यांची तब्येत बिघडली. आमदार अमोल खताळ यांनी घेतली तातडीची भेट. Akole तालुक्याचे ज्येष्ठ नेते, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन आणि सर्वसामान्य जनतेच्या मनातील श्रद्धास्थान श्री सीताराम पाटील गायकर यांची प्रकृती ठीक नसल्याचं समजताच संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी रुग्णालयात भेट देत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी आमदार खताळ यांनी डॉक्टरांशी सविस्तर चर्चा करत उपचारांची माहिती घेतली. त्यांच्यावर योग्य उपचार व्हावेत आणि विशेष लक्ष ठेवावे अशा सूचना त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. श्री गायकर यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी यासाठी सगळीकडे प्रार्थना केली जाते आहे. यावेळी आमदार खताळ यांच्यासोबत स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. गायकर हे केवळ राजकारणातच नव्हे तर सामाजिक आणि सहकार क्षेत्रातही एक अत्यंत आदराचे स्थान असलेले नेतृत्व आहे. त्यांच्या तब्येतीच्या बातमीने तालुक्यात चिंतेचं वातावरण पसरलं आहे. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, Akole.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.